नमस्कार, मी सोनल स्वागत करते तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनल सोनल्स कॉर्नर्समध्ये. तर आता बांधकाम कामगार यांच्यासाठी एक महत्त्वाची अशी नवीन अपडेट आहे. तर नेमकी ती काय आहे यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आता बांधकाम कामगार योजनेचे जे काही लाभार्थी आहे अशा लाभार्थ्यांना आता एक इसेन्शियल किट मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला आता 10 वस्तू मिळणार आहेत. त्या नेमक्या कोणत्या, तर आता ह्यासाठी एक नवीन GR सुद्धा आलेला आहे. GRमध्ये मोठा बदलही झालेला आहे. तर ह्या वस्तू कोणत्या, तर हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आता इथे GR थोडक्यामध्ये समजवून घेऊया. तर याआधीही बांधकाम कामगारांना घरगुती उपयोगी अशा वस्तूंचा म्हणजेच भांडी संच मिळत होता. तर आता इथे बघा तुम्ही 18 जून रोजी हा GR निघालेला आहे. तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच म्हणजे इसेन्शियल किट पुरवण्याचा शासन निर्णय इथे झालेला आहे. तर नेमका आता शासन निर्णय काय आहे तर पाहूया. तर महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत सक्रिय म्हणजे जीवित बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच म्हणजेच इसेन्शियल किट पुरवणे या सुधारित योजनेस खालील अटींच्या अधीन राहून प्रशासकीय मान्यता देण्यात येत आहे. तर योजनेच्या अटी व शर्ती नेमक्या काय आहे ते पहा. तर मंडळाकडील नोंदीत सक्रिय म्हणजे जीवित बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. या पात्रताधारक कामगारांनी विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्रभारी कामगार उपायुक्त किंवा सहाय्यक कामगार आयुक्त तसेच सरकारी कामगार अधिकारी किंवा मग जिल्हा कामगार सुविधा केंद्र यांच्याकडे भरून दिल्यानंतर त्यांना अत्यावश्यक संच म्हणजेच इसेन्शियल किट पुरवण्यात यावे. तर मंडळाअंतर्गत पात्र बांधकाम कामगारांना पुरवायच्या अत्यावश्यक वस्तू म्हणजे जे काही इसेन्शियल किट आहे त्यामध्ये खालील वस्तूंचा समावेश असावा. तर नेमक्या कोणत्या ह्या 10 वस्तू आहेत हे इथे आपण पाहणार आहोत. तर जर तुम्हीही बांधकाम कामगार असाल तर नक्कीच याचा लाभ घेऊ शकता. तर आता बघा तुम्ही इथे 10 वस्तूंमध्ये पहिल्यांदा तुम्हाला मिळणार एक पत्र्याची पेटी, तसेच एक प्लास्टिकची चटई, धान्य साठवणची कोठी, त्याची क्षमता असणार आहे 25 किलो. आणखी एक धान्य साठवण कोठी मिळणार आहे ज्याची क्षमता असेल 22 किलो. तसेच बेडशीट, चादर आणि ब्लँकेटही मिळणार आहे. तसेच साखर ठेवण्यासाठीचा 1 किलोचा डबा आणि चहा पावडर ठेवण्यासाठीचा अर्धा किलोचा डबा. तसेच वॉटर प्युरिफायरही मिळणार आहे 18 लिटरचा विथ 2 कॅन्डल्स. तर मग अशा प्रकारे ह्या ज्या काही 10 महत्त्वाच्या वस्तू आहेत म्हणजेच हे जे काही इसेन्शियल किट आहे हे आता हे सर्व नोंदीत अशा बांधकाम कामगारांना मिळणार आहे. तर यापूर्वी तुम्हाला माहीत असेल तर बांधकाम कामगारांना भांडी संच असेल किंवा मग इतर काय असून वस्तू असतील, सेफ्टी किट असेल, ते मिळत होते. तर त्या व्यतिरिक्त आता सरकारने ह्या 10 गोष्टींचा समावेश त्यामध्ये केलेला आहे. तर हाच थोडक्यामध्ये शासन निर्णय होता. तर याच्या व्यतिरिक्तही काही GR मधले पॉईंट आहे, जर तुम्हाला ते वाचायचे असतील तर मी याचं इथे तुम्हाला GR ही लिंकमध्ये देते. तर तिथे तुम्ही बघू शकता आणखी काही पॉईंट आहेत. तर नोंदणीकृत बांधकाम कामगारांना वितरित करण्यात येणाऱ्या सुधारित अत्यावश्यक संच म्हणजे इसेन्शियल किट वस्तूंचे दर, पुरवठा, वाहतूक, वितरण व सर्व करासह निश्चित करण्यात यावे. तर अशा प्रकारे थोडक्यामध्ये मी तुम्हाला GR सांगितलेला आहे. तसंच तुम्ही maharashtra.gov.in या वेबसाईटवर जाऊनही याची माहिती घेऊ शकता. तर अशा प्रकारे तुम्ही या योजनेसाठी जर पात्र असाल तर नक्कीच याचा लाभ घ्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि हो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला मिळत राहतील.